नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि माझ्या सर्व ग्रामीण भागातील नागरिकांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि सरकारी योजना. आज आपण जाणून घेणार आहोत अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाची योजना पंचायत समिती योजना दोन हजार पंचवीस व सव्वीस. चला तर जाणून घेऊया योजनेचे मुख्य उद्दिष्टे काय आहे, कोणकोणत्या भागाची योजना या अंतर्गत येते, अर्ज कसा करायचा आणि कोणते फायदे मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. पंचायत समिती योजना म्हणजे काय? ही योजना राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जात आहे. एकूण पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी या योजनेसाठी मंजूर करण्यात आला आहे. पंचायत समिती योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे नागरिकांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ मिळवून देणे. या योजनेमध्ये पशुसंवर्धन विभाग, महिला व बाल कल्याण विभाग, कृषी विभाग, समाज कल्याण विभाग यांचा समावेश आहे. या योजनेसाठी लाभार्थी कोण आहेत? राज्यातील सर्व नागरिक या योजनेसाठी पात्र आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करता येते. चला तर आपण पशुसंवर्धन विभागाचे अंतर्गत काय लाभ मिळतात हे जाणून घेऊया. बैलजोडी खरेदी करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान. जर तुम्हाला बैलजोडी घ्यायची असेल तर पंचायत समिती योजनेच्या अंतर्गत पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जातं. गाय म्हैस खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान. गाय गोठा तयार करण्यासाठी पंधरा हजार रुपये, कुक्कुटपालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान. महिला आणि बाल विकास योजना अंतर्गत लाभ. अठरा वर्षावरील ग्रामीण महिलांना चारचाकी वाहन खरेदीसाठी प्रशिक्षण किंवा परवाना मिळण्यासाठी तीस हजार रुपये. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले योजना अंतर्गत इयत्ता सातवी ते बारावी शिकणाऱ्या मुलींना शिक्षण व संगणक प्रशिक्षणासाठी चार हजार रुपये अनुदान. दिव्यांग व्यक्तीसाठी झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान. बारावी नंतर उच्च शिक्षणासाठी पाच हजार रुपये आर्थिक सहाय्य. M S C I T कोर्ससाठी मुला मुलींना तीस हजार रुपये थेट खात्यात. महिलांना व्यवसाय व जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी साडेबारा हजार रुपये अनुदान. घरगुती पीठ गिरणी खरेदीसाठी नव्वद टक्के अनुदान. शिलाई मशीन खरेदीसाठी नव्वद टक्के अनुदान. शाळेत जाणाऱ्या मुलींना सायकल खरेदीसाठी चाळीस हजार रुपये. चला तर जाणून घेऊया कृषी विभागाच्या अंतर्गत या योजनेचा काय लाभ होतो. पाच एच पी डिझेल पंप खरेदीसाठी अनुदान. वीस किलो क्षमतेचं प्लास्टिक किट खरेदीसाठी अर्थसाहित्य, ताडपत्री खरेदीसाठी अनुदान. बोरवेलसाठी खोदकाम, जुनी किंवा नवीन विहीर खोदकाम, पीव्हीसी पाईप खरेदीसाठी अनुदान. ट्रॅक्टर, बॅटरी, स्वयंचलित अवजारे, रोटर खरेदीसाठी आर्थिक सहाय्य. वीस लिटर पेक्षा जास्त क्षमतेच्या सोलर यंत्रणेसाठी अनुदान. या सर्व योजनांचा उद्देश म्हणजे शेतीस प्रोत्साहन देणे आणि आधुनिक कृषी अवजारे सहज उपलब्ध करून देणे. अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, आधार लिंक असलेलं bank passbook, email I D, mobile number, passport size photo, सातबारा, आठ अ उतारा किंवा पटवारी कडून घेतलेला दाखला, वयाचा दाखला, अपंग असल्याचं प्रमाणपत्र आणि हमीपत्र. या सर्व योजनांसाठी अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, कोणकोणत्या वेबसाईटवरून करायचा या संदर्भातील संपूर्ण स्टेप बाय स्टेप व्हिडिओज लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तुम्हाला शिलाई मशीन, प्रिंटर मशीन किंवा इतर योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे शिकायचं असेल तर शेती आणि सरकारी योजना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशा शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शेतकरी, जय महाराष्ट्र.